माझी छाती फाडली तर आत पवार दिसतील, पक्षानं संधी दिली तर वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवेन, हे विधान केलंय गोकुळ झिरवाळांनी. दादा गटाचे आमदार नरहरी झिरवाळांचे ते चिरंजीव. झिरवाळांचं हे वाक्य शरद पवार गटाची ताकद वाढवणारं ठरेल असा तुमचा विचार झाला असेल तर थांबा, पुन्हा विचार करा. पक्षफुटीचं भांडवल करून पवारांनी लोकसभेत मुसंडी मारली. आता विधानसभेत याचं उलटं घडतंय. पवारांमुळे कुटुंबियांमध्ये पडत असलेल्या फुटी पवारांसाठी धोक्याची घंटा ठरू शकतात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 2 जुलै 2023 साधारणतः दुपारी 12 ते 1च्या आसपास बातमी आली. अजित पवारांनी महायुतीत प्रवेश केला. शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली. यानंतर दोन्ही गटांनी आपली बाजू मांडायला सुरुवात केली. उतार वयात दादांनी पवारांची साथ सोडली. कुटुंबात भाजपने फूट पाडली. हे नरेटिव्ह रेटलं गेलं. शरद पवारांना सहानुभूती मिळत होती. डॅमेज होण्याआधी ते नियंत्रणात आणण्यासाठी भाजप नेते पुढे सरसावले. मुंडे, मोहिते पाटील अशा नावांची चर्चा सुरू झाली. पवार राजकारणाच्या शिखरावर होते तेव्हा त्यांनी अनेक कुटुंब फोडली होती. त्याचे दाखले देण्यात आले. लोकसभेच्या निवडणुकीत पवारांनी सहानुभूतीचा फायदा घेतला. विधानसभेपूर्वी पवार करत असलेलं राजकारण त्यांच्यावर बॅकफायर होऊ शकतं. शरदचंद्र गोविंदराव पवार जवळपास 6 दशकांपासून या नावाभोवती राज्याचं राजकारण फिरतं. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री, हातून निसटलेलं पंतप्रधान पद ते पुन्हा केंद्रीय मंत्री. पवारांचा हा राजकीय प्रवास मोठा रंजक आहे. प्रदीर्घ कारकिर्दीत पवारांनी मोठी उंची गाठली, शेकडो मित्र कमावले आणि हजारो शत्रू निर्माण केले. पवारांच्या शत्रूंचा नेहमी एक आरोप असतो, आपल्या राजकीय कारकिर्दीत पवारांनी फोडाफोडी केल्याचा, कुटुंबियांना कुटुंबियांविरोधात उभा केल्याचा. आता तोच कित्ता पवार पुन्हा गिरवत आहेत. याला संदर्भ आहे तो झिरवाळांच्या चिरंजीवाचा. narahari zirwal विधानसभेचे उपसभापती, अजितदादांच्या मर्जीतले आमदार, त्यांच्या मुलालाच पवारांनी गळाला लावले. पितापुत्र एकमेकांविरोधात निवडणुकीत उतरू शकतात. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या राजकीय गदारोळात झिरवाळ कुटुंबियात पितापुत्रांमध्ये भांडण झाल्याचं समोर आले. narahari zirwal हे सध्या विधानसभेचे उपसभापती आहेत. त्यांनी अजित पवारांसह जाऊन शरद पवारांना सोडचिठ्ठी दिली. मात्र त्यांचेच पुत्र गोकूळ झिरवाळ यांनी वडिलांविरोधात निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. अशा स्थितीत अजित पवारांना दिंडोरीमध्ये मोठा धक्का बसताना दिसतोय. narahari zirwal यांचा मुलगा गोकुळ यांनी स्वतःला शरद पवार यांचा कट्टर समर्थक असल्याचं सांगून माझी छाती कापली तर फक्त शरद पवारच दिसतील असं म्हटलंय.
शरद पवार यांनी आदेश दिल्यास वडिलांच्या विरोधातही निवडणूक लढवू शकतो असे गोकुळनं म्हटलंय. विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हावार बैठका घेतोय. नुकतीच शरद पवार गटाने नाशिकमध्ये बैठक घेतली. या बैठकीत इच्छुक उमेदवार सहभागी झाले होते. या बैठकीला गोकूळ झिरवाळ यांनीही हजेरी लावली. सर्वांच्या भुवया यामुळे ताणल्या गेल्या. शरद पवार यांच्यावर गोकुळ झिरवाळांचा विश्वास पित्याहून जास्त आहे हे वाक्य स्वतः गोकुळ झिरवाळांनी उच्चारले. शरद पवार यांना पाहून मी राजकारणात आलो असंही गोकुळ झिरवाळांनी सांगितले. पवारांच्या आदर्शनाने मी सुरुवातीपासून काम करत आहे असं गोकुळ झिरवाळ म्हणाले. वडिलांविरोधात लढण्यावर त्यांना प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नावर गोकुळ झिरवाळ म्हणाले, कुटुंब आणि राजकारण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. गोकुळ झिरवाळांनी लोकसभा निवडणुकीतही पवार गटाकडून तिकीट मागितलं होतं, मात्र ही मागणी मान्य झाली नाही. दिंडोरी लोकसभेत भास्कर भगरे विजयी झाले. त्यांचा प्रचार गोकुळ झिरवाळांनी केला होता. वडील महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत होते. वडिलांविरोधात मुलाला उभं करावं म्हणूनच पवारांनी गोकुळ झिरवाळांना लोकसभेचं तिकीट दिलं नाही अशी चर्चा स्थानिक पातळ्यांवर सुरू आहे. दादांच्या बंडाला साथ देणाऱ्या आमदारांच्या यादीत झिरवाळांचं स्थान बरंच वरचं आहे. 2019च्या विधानसभेत आघाडीविरुद्ध महायुती अशी लढत झाली तेव्हा झिरवाळांना आव्हान दिलं होतं शिवसेनेनं. नरहरी झिरवाळ 29,000हून अधिक मतांनी विजयी झाले. त्याच्या आधी 2014 साली त्यांनी 12,000हून अधिक मतांनी विजय मिळवला. 2009ला तर फक्त 149 मतांनी झिरवळ पडले होते. 2023ला राष्ट्रवादीची दोन शकलं झाली. यानंतर दिंडोरीमध्ये पहिल्यांदाच वडील विरुद्ध मुलगा प्रचारात आमने सामने होते. आता विधानसभेत पिता पुत्र एकमेकांविरोधात निवडणूक लढवणार असल्याचं दिसतंय. पवारांना सोडून 40 आमदार बाजूला झालेत. त्या दोन आमदारांमध्ये रक्ताची नाती एकमेकांसमोर आली आहेत. आगामी काळात हा आकडा वाढू शकतो. बाहेरचा नवा उमेदवार तयार करणं त्याऐवजी घरातीलच उमेदवार पुढं करणं तुलनेत सोपं जातं. परिचयाचा चेहरा असतो म्हणून ही रणनीती अवलंबली जात असल्याची चर्चा आहे. यामुळं पवारांना मिळणारी सहानुभूती ही संपू शकते. सहानुभूतीच्या जोरावर पवारांनी पक्ष उभारला. लोकसभा निवडणुकांना तोंड दिलं. 10 पैकी 8 जागा जिंकल्या. आता विधानसभा निवडणुका लागत आहेत. अशात पवारांनी मोठा झटका वळसे पाटलांना दिलाय. वळसे पाटलांच्या कन्येला आपल्या गटात घेतलं. पवारांचे मानसपुत्र अशी वळसे पाटलांची ओळख. 2021ला अनिल देशमुखांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला. अजितदादांपासून जयंत पाटलांपर्यंत दिग्गज नेते त्यांच्याकडे होते, तरी पवारांनी वळसे पाटलांना गृहमंत्री बनवलं. राज्यातल्या 2 नंबरच्या सर्वात महत्त्वाच्या पदावर त्यांना बसवलं. अशा वळसेंनी 2023ला पक्षफुटीनंतर दादांचा हात धरला. नाराज पवारांनी वळसेंना धडा शिकवण्यासाठी पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळालं. वळसे पाटलांच्या कन्येला त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलं. दोघा रक्ताच्या नात्यांमध्ये निवडणूक आता लागतीये. हाच किस्सा आता झिरवळ कुटुंबियांमध्ये घडेल.
तोही पवारांमुळे. जी सहानुभूती पवारांना मिळाली त्याच्या विरोधात पवारांचं राजकारण सुरू आहे. पवारांवर पुन्हा घर फोडल्याचे आरोप गडद होतील. अशात विधानसभेत पवारांची सहानुभूती संपवणार असल्याची चर्चा आहे. या सगळ्यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.